अनेक वर्ष आपण याची वाट पाहत होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना अखेर युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे.
हो, ही खरंच खूप मोठी आणि अभिमानाची बातमी आहे. म्हणजे केवळ महाराष्ट्रासाठी नाही, तर संपूर्ण देशासाठी.
अगदी. हे किल्ले म्हणजे काही फक्त दगड मातीची बांधकामं नाहीत, ते आपल्या इतिहासाचे, शौर्याचे, अम, स्वराज्याचे जिवंत साक्षीदार आहेत.
बरोबर. आणि युनेस्को जेव्हा निवड करतं तेव्हा ते फक्त ऐतिहासिक वारसा नाही बघत. या किल्ल्यांचं जे काय म्हणतात त्याला लष्करी स्थापत्य आहे, भौगोलिक जागा निवडण्याची जी पद्धत आहे आणि अर्थातच सांस्कृतिक महत्त्व, या सगळ्या गोष्टींचा विचार होतो.
अच्छा, म्हणजे जागतिक वारसा दर्जा मिळणं हे केवळ एक म्हणजे सन्मानचिन्ह आहे की त्यापलीकडे काही आहे?
सन्मान तर आहेच, पण हा फक्त सन्मान नाहीये. याला एक आंतरराष्ट्रीय ओळख मिळते आणि मग या स्थळांच्या संवर्धनासाठी, त्यांच्या जतनासाठी अम, आंतरराष्ट्रीय पातळीवर मदत मिळायला वाव असतो. तांत्रिक मदत असेल, कधीकधी आर्थिक मदतही.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आता फक्त आपली म्हणजे महाराष्ट्र किंवा भारताची जबाबदारी नाही राहत, ती एक जागतिक जबाबदारी बनते.
हो, हे महत्वाचं आहे. म्हणजे संवर्धनाच्या प्रयत्नांना एक वेगळी दिशा मिळेल.
अगदी, एक गती मिळेल.
बरं, मग आता आपण त्या बारा किल्ल्यांबद्दल बोलूया. कोणते आहेत हे किल्ले? यादी तशी मोठी आहे. सुरुवात राजगडांच्या गडांपासून करूया का? राजगड आणि रायगड.
हो, राजगड स्वराज्याची पहिली राजधानी आणि रायगड जिथे महाराजांचा आपला शिवराज्याभिषेक झाला. दोन्ही किल्ले महत्वाचे. प्रशासकीय केंद्र होती ती.
आणि मग तोरणा, तो पहिला किल्ला जिंकला तो.
बरोबर, प्रचंडगड. तिथूनच तर स्वराज्याच्या लढाईची म्हणजे अ, मुहूर्तमेढ रोवली गेली.
हम्म.
मग येतात शौर्याचे प्रतीक, सिंहगड, तानाजी मालुसरे यांचं बलिदान आपल्याला माहिती आहेच. प्रतापगड, अफजल खान वधाची घटना. हे गड म्हणजे फक्त लढाया नाहीत, ती महाराजांची युद्धनीती सांगतात, त्यांचं धाडस दाखवतात.
आणि सागरी किल्ल्यांचं काय? महाराजांनी नौदलाचं महत्त्व ओळखलं होतं.
अगदी, त्यासाठीच तर सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांसारखे किल्ले निवडले आहेत. अभेद्य आहेत ते. कोकण किनारपट्टीवर आपलं आरमार किती महत्त्वाचं होतं याची साक्ष देतात हे गड.
अच्छा.
त्याशिवाय पन्हाळा आहे, अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार. मग लोहगड, राजमाची हे सह्याद्रीतले महत्त्वाचे किल्ले, घाटमार्गांवर लक्ष ठेवणारे.
हम्म.
आणि उत्तरेकडे साल्हेर, जिथे मुघलांना मोठा पराभव पत्करावा लागला, आणि तो हरिहरगड, त्याच्या त्या वैशिष्ट्यपूर्ण पायऱ्यांसाठी ओळखला जातो.
म्हणजे ही फक्त किल्ल्यांची यादी नाहीये, हे तर संपूर्ण स्वराज्याच्या अ, लष्करी, प्रशासकीय आणि भौगोलिक रचनेचं चित्रच उभं करतं.
डोंगर, समुद्र यांचा संरक्षणासाठी कसा वापर करायचा, पाण्याची सोय, राहण्याची सोय आणि अचानक हल्ला करण्याची क्षमता, हे सगळं त्या रचनेत दिसतं. जगात अशी रचना खरंच दुर्मिळ आहे.
या मान्यतेमुळे आता पर्यटन वाढेल, लोक जास्त येतील. जे ट्रेकिंगला जातात, इतिहास समजून घ्यायला जातात, त्यांच्यासाठी तर हा अनुभव अजून चांगला होईल. पण मग जबाबदारी पण वाढली, बरोबर ना?
हो, नक्कीच. खूप मोठी जबाबदारी आहे ही. जागतिक वारसा म्हटल्यावर त्याचं जे मूळ रूप आहे ते जपणं खूप महत्त्वाचं ठरतं. पर्यटक वाढणार म्हणजे कचऱ्याचा प्रश्न, गडांचं पवित्र राखणं, वास्तूंची काळजी घेणं, हे सगळं बघावं लागेल.
खरंय.
आणि ही जबाबदारी फक्त सरकारची नाहीये, म्हणजे प्रत्येक नागरिक, प्रत्येक पर्यटक, सगळ्यांची आहे. आपण आपला हा वारसा कसा जपतो हे आता जगाला दाखवून द्यायची वेळ आहे.
अगदी बरोबर मुद्दा आहे हा. हा वारसा फक्त गडांचा नाहीये, तो विचारांचा आहे, शौर्याचा, स्वाभिमानाचा आहे. त्याला तसंच जपायला हवं. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की महाराजांचे गड किल्ले आता जागतिक नकाशावर आले आहेत. ही खरंच एक मोठी गोष्ट आहे आणि हा वारसा जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. या ऐतिहासिक क्षणी एकच घोषणा, जय भवानी.
जय शिवाजी. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो श्रोत्यांसाठी. या जागतिक मान्यतेमुळे आपण या किल्ल्यांकडे फक्त एक ऐतिहासिक वास्तू म्हणून बघणार आहोत की त्यामागचा महाराजांचा विचार, त्यांचं प्रशासन, त्यांची रयतेबद्दलची तळमळ हे समजून घेणार आहोत? हा वारसा पुढच्या पिढ्यांना केवळ इतिहास सांगेल की वर्तमानात जगण्याची प्रेरणा पण देईल, याचा विचार नक्की करायला हवा.